नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुटुंब सर्वेक्षण करत असताना एक समस्या बऱ्याचशा भगिनींनी कमेंटच्या माध्यमातून विचारली. तर ती समस्या म्हणजे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर कोरोना कालावधीमध्ये जर वडील वारले असतील किंवा आई वडील दोघे वारले असतील आणि ते बालक दुसऱ्याजवळ राहत असेल तर त्या बालकाला कसं टाकायचं? तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, अगदी नेहमीप्रमाणे आपल्याला कुटुंब ह्या पद्धतीनं काढायचं आहे. ह्या प्लसवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं आपल्यासमोर स्क्रीन ओपन होईल. तर आपण मृतवर क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत आईला केलं तर वडिलांना देखील मृत करायचं आहे. म्हणजे आई वडील दोघंही वारले असतील ते उदाहरण मी तुम्हाला देत आहे आणि हे एक डेमो करून दाखवत आहे, माझ्याकडे ते नाही, त्याच्यामुळे समजून घ्या. त्याच्यानंतर मला ते कुटुंब डिलीट करावं लागणार आहे. ते दोघांवर आपण क्लिक केल्यानंतर आधी याच्यावर क्लिक करायचं, त्याच्यानंतर याच्यावर क्लिक करायचं आणि मग तुम्हाला इथं पालक हे ऑप्शन दिसेल. बघा, तुम्ही बघू शकता, मी स्क्रीनशॉट काढून करत आहे जेणेकरून तुम्हाला सगळं व्यवस्थित कळेल. बघा, म्हणजे हे दोघंही ज्यावेळेस आपण मृत दाखवतो त्यावेळेस आपल्याला पालक हे उपलब्ध होतं. मग म्हणजे आई आणि वडील हे दोघंही वारले असतील तर मग त्याच्यानंतर आपल्याला नवीन प्रोफाईल जोडा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग इथं नाव टाकून घ्यायचं आहे. इथं लिंग वगैरे अगदी ज्याप्रमाणे आपण भरतो त्याच पद्धतीने सगळं भरून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मी सगळं भरलेली माहिती मी एक डेमो उदाहरण तुम्हाला देत आहे आणि त्याच्यानंतर हे यशस्वीरित्या सादर केले. म्हणजे अशा पद्धतीने भरून घेतलेलं आहे. हे झाल्यानंतर मग बघा, त्या कुटुंबात त्या मातेचं म्हणजे माता म्हणण्यापेक्षा ज्यांच्याकडे ते बालक राहणार आहे, तर मी एक रँडम एका महिलेचं नाव घेऊन टाकलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर माता ही तिथं आपल्याला बालकाला समाविष्ट करायचं आहे. हे मात्र तुम्हाला तुमच्याकडे रिअल असलेलंच ज्यांच्याकडे आहे त्यांचं नाव घ्यायचं आहे. मी उदाहरण दाखवण्यासाठी म्हणून एका बाईचं नाव टाकलं, कारण माझ्याकडे तसं उदाहरण नाही, पण मी डेमो म्हणून व्हिडिओ करत आहे. तर आपण ते प्रत्यक्षामध्ये करू शकता, पण ते करत असताना तुम्हाला तेच नावं घ्यायचे आहेत. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होईल आणि तुम्हाला पोषण ट्रॅकर वापरून प्रोफाईल जोडा याच्यावरच तुम्हाला जायचं आहे. मी त्याच्यातलंच एक बालक घेत आहे. मला फक्त डेमो दाखवायचा, मी लगेच ते डिलीट करणार आहे, पण तुम्हाला याच्यातच जायचं आहे म्हणून मी याच्यातच जाते. खाली नवीन टाईप न करता याच्यातच तुम्हाला दाखवत आहे. तर आपल्याला याच्यात, कारण तुमचे बालक पोषण ट्रॅकरचे याच्यातच तुम्हाला सापडणार आहेत. त्याच्यानंतर मी एक रँडम बालक घेऊन टाकलं, याच्यावर मी क्लिक केलं.
त्याच्यानंतर पुढे जावर याच्यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर अशा बालकाची ही ओपन झाल्यानंतर सगळी माहिती आल्यानंतर आपल्याला फक्त रिलेशनशिप याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीनं आपल्याला पेज ओपन होईल. म्हणजे तुम्हाला आता इथं पर्याय दिले जातील, मग त्यापैकी तुम्ही पर्याय निवडायचा आहे. भाऊ लागतो, बहीण लागते, चुलत भाऊ, नात, नातू, भाची, भाचा जे असेल ते तुम्हाला त्याच्यातलं नातं निवडायचं आहे. आता मी एक रँडम उदाहरण घेतले, त्याच्यामुळे मी नातूवर क्लिक करणार आहे. तर बघा तुम्ही बघू शकता आणि त्याच्यानंतर इतर माहिती त्याची राहिलेली भरून घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता यशस्वीरित्या सादर झाले. अशा पद्धतीने तुम्हाला ज्यांचे आई आणि वडील दोघंही कोरोना कालावधीमध्ये वारले असतील त्यांच्यासाठी तुम्ही त्या बालकांना, हे मी डेमो म्हणून उदाहरण दिलं पण तुम्हाला मात्र रिअल नावं टाकायची आहेत. आणि आता पोषण ट्रॅकरचे रिअल नाव घेतले पण मी लगेच डिलीट करणार आहे. आता तुम्हाला प्रत्यक्ष उदाहरण दाखवल्याशिवाय लक्षात येणार नाही म्हणून मला ते घ्यावं लागलं. आणि अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ते बालक इथं जुळलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आता जर अजून दोन बालकं असतील तर दोन बालकांना करा, एकच बालक असेल त्याच्यानंतर फॉर्म पूर्ण करायचा आहे. आणि एवढंच ते छोटंसं कुटुंब राहणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आता इथं जो आकडा वाढलेला आहे तो पालकमध्ये एक आकडा माझा आलेला आहे, आधी 0 होतं. हे बघा तुम्ही बघू शकता आता पालकचा आकडा वाढ. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला होता की पालकचा आकडा कधी येणार, याच्यामध्ये तर पालक ज्यावेळेस आई वडील दोघंही नसतील त्यावेळेस तुम्हाला पालकमध्ये तो आकडा आलेला दिसेल. अशा पद्धतीने नोंदवल्यानंतर आकडा येईल. आणि वडिलांचा देखील त्याच पद्धतीने. आता याच्यानंतर वडिलांचं देखील उदाहरण म्हणजे आई वारली आहे आणि फक्त वडील आहेत तर मग त्याचं कसं करायचं ते देखील तुम्हाला मी आता व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. याच्या आधी माझं प्रत्यक्ष एक वडील भरलेला आहे आणि त्याच्यानंतर मात्र माझ्याकडे उदाहरण नव्हतं म्हणून मी आता त्याच पद्धतीने डेमो तुम्हाला दाखवते. बघा अशा नेहमीप्रमाणे आपल्या इथं आपण क्लिक करतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं ऑप्शन ओपन होतं. या पद्धतीचं ऑप्शन ओपन झालं का आपल्याला मृतवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का त्याच्यानंतर मग तुम्हाला वडील जिवंतवर क्लिक करायचं आहे. वडील जिवंतवर क्लिक केल्यानंतर मग तुमच्यासमोर इथं नवीन प्रोफाईल जोडा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग एक आता मी हे रँडमच उदाहरण घेत आहे कारण माझ्याकडे एकच होतं तसं बाळ की आई नाही आहे आणि फक्त वडील आहेत, तर ते माझं भरलं गेलेलं होतं म्हणून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते. अशा पद्धतीने तुम्ही आता एक रँडम उदाहरण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही पाहू शकता ते सबमिट देखील झालेलं आहे. अगदी सेमच माहिती भरायची आहे. आणि त्याच्यानंतर बालक भरताना खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं लगेच आपल्याला आता ते आलेलं आहे अनिकेत मगन पावरा, हे मी उदाहरण घेतलेलं आहे. एक व्यक्ती डेमो म्हणून टाकून घेतला आणि त्याच्यामध्ये मी आता बालकाला जोडणार आहे. नवीन प्रोफाईल तयार करावर मी आता याचं मात्र उदाहरण घेणार आहे. पोषण ट्रॅकरचं बालक न घेता मी आता नवीन प्रोफाईल म्हणजे नवीनच बाळ डेमो म्हणून घेत आहे. तर ह्या पद्धतीने मी नावं टाकून घेतलेलं आहेत. बघा, तुम्ही बघू शकता, एक रँडम बालकाचं नाव घेतलेलं आहे आणि ते नाव घेतल्यानंतर मात्र फक्त आता इथं याच्यावर क्लिक करायचं आहे. आता हे नाव टाकलं गेलेलं आहे, फक्त तिथं राज बारेला आहे, पावरा किंवा बारेला, तर मी बारेला टाकलेला आहे. त्याच्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे ऑप्शन दिसणार आहे. ऑप्शन दिसल्यानंतर मुलगा, कारण आता इथं आई नाही, त्याच्यामुळे फक्त वडील आहे, त्याच्यामुळे मुलगा आणि डॉटर एवढेच तुम्हाला दोन ऑप्शन येतील. आता तो मुलगा आहे मी घेतलेला, मुलगावर क्लिक करायचं, हजबंडचं ऑप्शन येणार नाही, कारण की तिथं आई नाहीच आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण वडिलांना निवडलेलं आहे, आई मृत दाखवलेली आहे, त्याच्यामुळे दोन ऑप्शन येतील. आणि त्याच्यानंतर मुलगावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पाहू शकता, ते पूर्ण माहिती भरल्यानंतर इतर सगळं भरून यशस्वीरित्या सादर केले आणि त्याच्यानंतर बघा ते बालक आलेला आहे आणि त्याच्यानंतर फॉर्म पूर्ण करायचा आहे आणि ते कुटुंबाला समाविष्ट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, एकच जे होते वडील होते, तर वडीलच्या जागेवर आता दोनचा आकडा वाढलेला आहे. म्हणजे माझं एक आधीचं कुटुंब होतं आणि त्याच्यात हे डेमो म्हणून मी एक टाकलं, ते कुटुंब आहे ते मी डिलीट करणार, पण तुम्हाला प्रत्यक्ष कळावं म्हणून मी ह्या पद्धतीने केलं. एक पालक वाढलेला आहे आणि एक इथं वडिलांच्या याच्यामध्ये एक कुटुंब वाढलेलं आहे. अशा पद्धतीने इथं ते झाल्यावरच आकडा येईल, अन्यथा इथले आकडे हे येणार नाहीत. जर असे तुमच्याकडे नसतील तर तुमचे फक्त हे, हे आणि एवढाच आकडा दिसेल आणि हे आकडे येणार नाहीत. आता माझ्याकडे एक वडिलांचं उदाहरण होतं फक्त आणि हे पालक माझ्याकडे तसं घटना घडलेली, पण बरेचसे करोना कालावधीमध्ये आईवडील बऱ्याचशा बालकांनी गमावलेले आहेत. काहींनी वडील गमावले, काहींनी आईवडील दोघंही गमावले. तर अशा परिस्थितीमध्ये असे बालकं निघतील आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जर व्हिडिओ समजला, त्याचा उपयोग झाला तर तसं कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.